या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
तिरुपती येथील पद्मावती देवीला यंदा सोलापुरातील पद्मशाली बांधव सामूहिक देणगीतून पुट्टिटी पट्टू चिरा अर्थात माहेरची साडी अर्पण करणार आहेत. या निमित्तानं पद्मावती देवीची शुक्रवारी दिनांक 14 नोव्हेंबर रोजी लोटस मंगल कार्यालयामध्ये कुंकुमार्चन, तर व्यंकटेश मंदिरात 15 ते 19 नोव्हेंबर पर्यंत साडी दर्शन आणि देणगीदारांची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी आणि अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी दिली. तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबाद प्रमाणे नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव सुरू होणार असून या उत्सवात शुक्रवारी दिनांक 21 नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली समाजाचे अनेक जोडपी देवीला माहेरची साडी अर्पण करणार आहेत. याशिवाय कामगार, सामान्य समाज बांधवांच्या सामूहिक देणगीतून एक स्वतंत्र साडी अर्पण करण्यात येणार आहे. या अनुषंगानं शुक्रवारी 14 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 4 वाजता अशोक चौक, वालचंद कॉलेज समोरील लोटस मंगल कार्यालयात पद्मावती देवीची कुंकुम अर्चना करण्यात येणार आहे, असंही ते म्हणाले. दरम्यान सोलापुरातील पद्मशाली बांधव पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्यासाठी 19 नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.